बातमी Walmik Karad संदर्भात आहे. वाल्मिक कराडची सांगलीमधील घोटाळ्याप्रकरणी चौकशी करा, स्वाभिमानी स्वराज्य सेनेची पालकमंत्री चंद्रकांत पाटलांकडे ही मागणी आहे. सांगलीमधील एका तत्कालीन कृषी अधिकारी मुकुंद जाधव याच्या घोटाळ्याप्रकरणी आंदोलन केल्यानंतर आपल्यावरती खंडणीचा खोटा गुन्हा दाखल झाला होता असं म्हणण्यात येत आहे.
राजकीय आणि प्रशासकीय सांगली जिल्हा पोलिसांच्यावरती दबाव टाकला आणि आमच्यावरती 15 लाख रुपयाचा खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला. आमच्यावरती गुन्हा दाखल होते वेळी मुकुंद जाधवर आणि Walmik Karad यांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळे वाल्मिक कराडचा सुद्धा या प्रकरणाशी संबंध आहे. वाल्मिक कराडने स्वतः या सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांना फोन केला होता. तसेच धनंजय मुंडेंचे PA Joshi नावाचे त्यांनी देखील या ठिकाणी आमच्यावरती गुन्हा दाखल होते वेळी फोन केलेला आहे. तसेच बापू बांगर हे पोलीस अतिरिक्त अधिकारी आहेत, यांचा देखील या ठिकाणी फोन आला होता. अन्य कुणाचे फोन आले होते, अन्य कुणाच्या सांगण्यावरून हा खोटा गुन्हा दाखल झाला, याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही आज जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्याकडे मागणी केली आहे.